ही विशेष अशी एक जागा आहे, हिचं नाव आहे संकरी खोरं. संकरी खोरं म्हणजे अत्यंत अरुंद अशा ठिकाणून जाणारी वाट जी बरसानामधून ह्याला जाते, मथुरेला जाते. म्हणजे राधा आणि त्यांच्या गवळणी ज्या खिंडीतून, जसं छोट्या वाटेतून मथुरेला गवळणी जे दूध दही लोणी घेऊन जायच्या, त्या रस्त्यावरची ही एकदम चिंचकोळी वाटेला संकरी खोरं म्हणतात. आपल्या मराठीमध्ये अरुंद वाट असं म्हणता येईल. इथून जातानीच बरोबर कृष्ण आणि त्यांचे गोकुळ ग्वाले गोपाळ हे सगळे त्या गवळणींना अडवायचे आणि याच ठिकाणी अशा ठिकाणी त्यांना ते अडवायचे आणि सांगायचे की तुम्ही मथुरेला हे दूध दही घेऊन जाण्या अगोदर तुम्हाला आम्हाला टोल द्यावा लागेल, तुम्हाला टोल टॅक्स भरावा लागेल, नाहीतर हे तुमचं दही दूध हे मथुरेपर्यंत पोचू शकणार नाही. आणि मग टोल घेण्यासाठी म्हणजे जगातील पहिला टोल टोल नाका किंवा जगातील पहिलं टोल चेकपोस्ट जर कोणी बनवली असेल ते कृष्णाने बनवली होती. आणि ती गवळणींनी आपल्या पहिलं मुलांचं आरोग्य बघावं, आपल्या पहिलं मुलांना दही दूध खायला घालावं आणि राहिलेलं मग मथुरेला न्यावं, अशा प्रकारची त्यांची संकल्पना होती. कारण तेच दही दूध लोणी खाऊन मथुरेतील आसूर म्हणजे नकारात्मक प्रवृत्ती मजबूत होते आणि ते कंट्रोल करण्यासाठी म्हणून त्यांनी इथलं बरसानामधलं किंवा गोकुळातलं दही दूध लोणी हे मथुरेला जायचं कंट्रोलमध्ये आणण्यासाठी गवळणींना जो प्रतिरोध करायचे ती जागा म्हणजे ही पवित्र जागा आहे. आणि याच ठिकाणी तुम्ही बघू शकता की पाय ठेवायला अजिबात जागा नाही आहे आणि माणूस घसरणं हे स्वाभाविकच आहे. अशा प्रकारची एकदम अरुंद अशी ही जागा आहे आणि अशा ठिकाणी बरोबर माणसाला खूपच सांभाळून चालावं लागतं. आणि गवळणीचं तर तुम्हाला माहिती आहे की त्यांच्या डोक्यावर दोन दोन मडकी असायची किंवा कमरेवरती एक असायचं, दोन दोन तीन तीन मडकी घेऊन त्या लांबचा प्रवास करून तीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करून हा मथुरेला जायच्या आणि तिथे आपलं दही दूध विकायच्या. तुम्हाला हे खोरं बघून प्र बरोबर अंदाज येईल की खरोखरच एवढ्या चिचकुळ्या जागेतून जाणं अवघड आहे. आणि मग अशा ठिकाणी अडवलं तर डेफिनेटली योग्य जागा आहे असं मला हे वाटतं. आणि इथे बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की याला जे लाल दगडावरती जे काही पांढरं पांढरं दिसतंय बरंचसं, तर ते दही दूध लोणी सांडून सांडून आलेला तो कलर आहे. अर्थात आता प्रत्येकाच्या ज्याच्या ज्याच्या तो श्रद्धेचा भाग आहे की यातलं काय मानायचं, किती मानायचं, का मानायचं वगैरे, ठीक आहे. पण <clears throat> definitely मथुरेत मथुरेला गवळणी कुठून तरी जात असणार बरसानामधून, म्हणजे राधा त्यांच्या सगळ्या गवळणी, तर ती हीच वाट आहे असं इथल्या गोकुळवासियांचं म्हणणं आहे. आणि स्थानिकांनी जी माहिती दिली तीच मी तुम्हाला सांगतोय. आणि ती वाट परत एकदा आता जेवढी आहे ती परत पूर्ण मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला.
संकरी खोर असं म्हणतात. आपल्याला मराठीमध्ये खोरं म्हणतो आपण आणि संकरी म्हणजे अरुंद वाट, अरुंद पायवाट, जिथून गवळणी मथुरेला आपलं दही दूध लोणी घेऊन जायच्या, ती ही जागा आहे. सगळ्यांनाच काही या ठिकाणी येऊन बघणं असं शक्य होणार नाही, म्हणून मी शक्यतो हां आपल्याला घरी बसून बघता यावं म्हणून हे व्हिडिओ बनवलेला आहे.